महोदय, एक आठवड्यापूर्वी आपले सन्माननीय सदस्य श्रीकांतजी भारतीय यांनी एक पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्याद्वारे माहिती दिली होती, नंतर मंत्र्यांनी निवेदन केलं होतं.
टू एटी नाईन नाही.
तरी मला पुन्हा एकदा आज दोनशे एकोणनव्वद इथं मांडण्याची वेळ आलेली, कारण घटनाच अशी झालेली सभापती महोदय, ज्या नऊ मुली त्या विद्यादीप बाल सुधारगृहातून त्या दिवशी पळून गेल्या होत्या, त्यांना कोर्टात पोहोचायचं होतं. अतिशय ॲग्रेसिव्ह मूडमध्ये त्या होत्या आणि नंतर त्याच्यातल्या आठ मुली पोलिसांनी पकडल्या, त्या विद्यादीप वसतिगृहात बाल सुधारगृहात आणल्या आणि नंतर याच्यावर एक समिती नेमली गेली की याच्यात काय काय होतं काय काय नाही, काही समिती नेमली गेली. सभापती महोदय, या समितीच्या काही लोकांच्या संपर्कातून ज्या गोष्टी बाहेर आल्या त्या अतिशय भयानक आहे, अतिशय दुर्दैवी आहे आणि मला असं वाटतं सरकारने याच्याविषयी खूप तीव्र पावलं उचलण्याची आवश्यकता आहे.
वेळ आहे ना, एक पाचच झाले.
सभापती महोदय सभापती महोदय या मुलींना ज्यावेळेस चौकशी केली त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं, या मुलींना काही कधी पोट दुखत असेल तर ताई यांची प्रेग्नन्सी टेस्ट केली जात होती.
हो,
आता सभापती महोदय मला सांगा, जर काही दुखलं तर प्रेग्नन्सी टेस्ट करायची गरज काय? म्हणजे या मुलीवर कशा पद्धतीनं शंका घेतली जाते किंवा यांची वागणूक कशा पद्धतीनं हॉस्टेल चालवणाऱ्यांची होती. सभापती महोदय, कोणी जर आजारी पडलं तर त्यांच्यावर पाणी शिंपण्याचा प्रकार होता. हे काय पाणी शिंपण्याचा प्रकार आहे? डॉक्टर्स आहे, सगळ्या हॉस्टेलला सुधारगृहाला डॉक्टर्स उपलब्ध असू शकतात, तशी व्यवस्था असली पाहिजे, परंतु आजार बरा नाही झाला तर पाणी शिंपण्याचा एक प्रकार म्हणजे हे अघोरी प्रकार होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं सभापती महोदय की याच्यानंतर शरीरावर, कपाळावर, अन्य ठिकाणावर काही अघोरी प्रकारचे चिन्ह काढण्याचा प्रकार होता, तो क्रॉस होता. आणि मला सांगा की अशा पद्धतीनं अप्रामाणिक, अमानवी, अंधश्रद्धायुक्त अशा पद्धतीनं गोष्टी या ठिकाणी होतात सभापती महोदय. आणि ह्या सगळ्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं व्यवस्थापन चालतं, आठ दिवस झाले आपल्याकडून खऱ्या अर्थानं सरकारकडून याच्याविषयी तीव्र पावलं उचलण्याची आवश्यकता होती. कारण हे सगळ्या गोष्टीला शेवटी महिला बाल कल्याण विभाग अपयशी ठरला, याचं नियंत्रणाला हे क्लिअर होतं. विशेष तपास पथकामार्फत चौकशी करून दोषीवर ताबडतोब गुन्हे दाखल करण्याची आवश्यकता होती. आणि अशा पद्धतीनं बालगृह व्यवस्थापनामध्ये असे मूलगामी सुधारणा होण्याची गरज असताना मला असं वाटतं पाणी शिंपडणं, एखादं क्रॉसचं चिन्ह काढणं, मुलींच्या प्रेग्नन्सी टेस्ट घेणं, मला असं वाटतं या गोष्टी अतिशय धक्कादायक होत्या.
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन.
याच्यातलं एक सगळ्यात चांगलं की आमच्या इथल्या विजयाताई रहाटकर ज्या केंद्रीय महिला आयोगाच्या केंद्रीय महिला आयोगाने याची दखल घेतली. राज्य महिला आयोग कुठं झोपलेला आहे मला माहिती नाही आहे. केंद्रीय महिला आयोगाने याची नक्की दखल घेतली, कारण आणि केंद्रीय महिला आयोग दखल घेत असताना राज्य महिला आयोग काय करतो हा सुद्धा माझा आपल्यामार्फत सरकारला प्रश्न आहे. परंतु असं बाल सुधारगृहाच्या पद मध्ये अशा पद्धतीनं मुलींना जर वर्तणूक असेल तर मला असं वाटतं या मुली बाल सुधारगृह आहे, सुधारण्यासाठी हे गृह असताना वाटतं त्यांच्या मनामध्ये आपण काय निर्माण करतो हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून सरकार या विद्यादीप वसतिगृह बाल सुधारगृहाच्या विरोधात गुन्हे दाखल करणार का? संबंधित व्यवस्थापनावर फौजदारी कारवाई केली पाहिजे. त्याचप्रमाणे अशा पद्धतीनं जे आताच्या घडीला कोणत्याही अंधश्रद्धा फैलवणं आवश्यक नाही आहे असं काम करणाऱ्या या संस्थेवर सरकारने कारवाई करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आताच्या घडीला या छोट्या छोट्या मुलीवर ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं वर्तणूक या बाल सुधारगृहात मिळते ही अतिशय दुर्दैवी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं सर्व कामकाज थांबून याच्यावर चर्चा होण्याची आवश्यकता होती. या छोट्या छोट्या मुली, नऊ वर्षाच्या, दहा वर्षाच्या, अकरा वर्षाच्या मुली आणि असे प्रकार जर या विद्यादीप बाल सुधारगृहात होत असतील तर मला वाटतं सरकारने याच्यावर चर्चा करण्याची तयारी ठेवली पाहिजे, याच्यावर कारवाईची तयारी ठेवली पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या मार्फत हा दोनशे एकोणनव्वदचा प्रस्ताव दिला होता. आपण तो मान्य जरी नसेल केला तरी मला वाटतं याच्यावर सरकारने तीव्र ताबडतोब या सगळ्या कारवाया केल्या पाहिजे अशा प्रकारची मागणी.
शासनाने नि.